मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मित्रांनो आजच्या बिग बॉसच्या जो भाऊचा धक्का होता त्याच्या रिव्ह्यूमध्ये. तर मित्रांनो, आत्ताच लाईव्ह संपून आलेलो आहे. तुम्ही जर का लाईव्ह नसन बघितलं आमचं आणि तुम्ही जर का लाईव्ह नसन येत तर तुम्ही नक्कीच उद्यापासून या, खूप मजा येते कमेंट घ्यायला तुमची आणि कमेंट वाचायला. तुम्ही जर का नसन बघितलं तुम्ही नक्की जाऊन बघा आणि आमचे शॉर्ट्स पण नसन बघितले तर तुम्ही नक्कीच जाऊन बघा, कारण की एक बिग बॉसवरती सूरज चव्हाण वर्सेस आपला वैभव चव्हाण असे एक शॉर्ट्स मस्त एक मजेशीर केलेले आहे. तुम्ही नक्की कमेंट जाऊन करा त्याला. तर मित्रांनो, आजच्या भाऊच्या धक्क्यात झालं काय ते सगळे आपण येणार आहे एक एक विषयांवरती, की नक्की रितेश दादांची जी होस्टिंग होती ती नक्की कशी होती, जरा हलक्यात घेतलं का त्यांनी, जरा जान्हवीला काय तो मुद्दाच काढला नाही जान्हवीचा, ते सगळ्यांवरती आपण येणार आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा काढला तो निकीचा. निकी हे मातृत्वावरून बोलले होते, तर निकीचा तो मुद्दा काढला की निकी हे मातृत्वावरून तिने नव्हतं बोलायला पाहिजे. वर्षाजींची तिने माफी मागितली ते ठीक आहे, पण ते माफी तुझ्या मनातून येत नाही, वारंवार तुझं तेच की दर आठवड्याला तुझं नुसती तेच येते. त्याच्यानंतर मग आर्याला बोलले की आर्याने जे जान्हवीच्या पोराचं नाव घेतलं होतं तर ते नव्हतं घ्यायला पाहिजे, कारण की तो गेममध्ये नाही आहे. तर जान्हवीने देखील आर्याने देखील माफी मागितली होती, पण जान्हवी कशी अशी माना हलवत होती जसं काही तिला काय लखवा लागलेला आहे, लगेच रडत काय होते आणि काय काय करत होते. मला एक त्या टीम एबद्दल सांगायचं आहे की जेव्हा तुमच्याबद्दल काही येतं तेव्हा टीम बीवाले हसतात का तुमच्यावरती, टीम बीवाले टाळ्या वाजवतात का? पण जेव्हा तेच जर का टीम बीवरती बोलतात काही पण, तर लगेच टाळ्या वाजवतात, लगेच असे माना बिना हलवतात, लगेच हसतात बिसतात, कमेंट काढतात, ते चालतं वय. आणि त्या आरब्यावरती पण यायचं आहे, आरब्या तुला कसला माज रे, त्या आरब्याचे जे पण फॅन्स असतील ना त्यांनी सांगो कसला माज आहे त्या आरब्याचा, माज कसला आहे नक्की त्याला. हां, जेव्हा सूरज चव्हाणनी त्याला आडवा केला त्यांनी मान्य केलं पाहिजे ना. हां, तो म्हणतो की मी नाही, मी हे नाही केलं, मला तुम्ही जसं काही भीक दिली कॅप्टन्सी आणि माज दिसत होता. सूरज चव्हाणची जेव्हा तारीफ केली ना तेव्हा त्यांच्या टीमवाल्यांनी तर टाळ्याच नाही वाजवल्या, बरं पहिल्यांदा वाजवल्या त्या वाई बिब्यांनी वाजवल्या, दुसऱ्यांदा तर नाही वाजवलं, पण त्या अरबाजनी बाहेर एकदा पण टाळ्या नाही वाजवलं. तू बाहेर आल्यावरती फक्त टाळ्या वाजवायच्याच कामाचा राहशील बरं का अरब्या, तर का नीट राहा मग आतमध्ये. त्याच्यानंतर मग आपण बघितलं की रितेश दादांनी त्या मालवणीच्या विषयावरती आलेले. सगळ्यात पहिलं मला ते सांगायचं आहे वैभ्या, वैभ्याला तर डॉकच नाही. आपल्याला वाटत होतं मस्त वैभ्याला डॉक आहे किंवा काय, वैभ्याला डॉकच नाही. तुम्हाला सगळं सांगतो, वैभ्याला जे मु बुंदी काय ते मेंदू बिंदू काय असं ना त्याचा तो नाहीच दिलेला आहे त्याला, ते खालीच दिलेलं आहे त्याला. कारण की ह्याच्यावरून तुम्हाला तो पुढं विषय समजूनच, कारण की डी पीला विचारलं तुम्ही कुठून, ते म्हणले कोल्हापूर, तुमची भाषा कुठली, कोल्हापुरी. त्याच्यानंतर पुढारीला विचारलं ते कुठून, तर ते म्हणले अहिल्याबाई नगरमधून मी, आणि तुमची भाषा कुठली, नगरी. तर अंकिताला विचारलं तुम्ही कुठून, मालवणमधून, तुमची भाषा मालवणी. मग मालवणी मग ही मराठीच भाषा झाली ना वैभव, म्हणलं हो. मग तुम्ही कसं लिहू शकता तो टॉपिक व वैभव, मग त्याच्यावरती एक्सप्लेनेशन द्यायला लागला. मग रितेश भाऊने त्याला झापलं. रितेश भाऊंचं झापण्यावरती पण मला एक बोलायचं आहे की रितेश भाऊ तुम्ही झापताय, पण हे तुम्ही झापणं हे महाराष्ट्राचा पब्लिकचा राग काढा ना.
तुम्ही रागाने झापा ना, तुम्ही असं काय झापताय की त्याला असं समजून सांगताय किंवा काय सांगताय, कारण की तो समजणारच नाही, तो समजणार नाही. त्याला वाटतंय की मी करतोय ते बरोबर करतोय, त्याला समजणार नाही. तर तुम्ही झापता नाही आहे ना, जरा नीट झापा, जरा एकदम कडकडून झापा. एखादे ना जर का तुम्हाला सल्ला घ्यायचा असेल ना तर एखादा महेश मांजरेकर सरांना फोन लावा, ते तुम्हाला एकदम नीट सांगतील की कसं झापलं पाहिजे. किंवा मग सलमान खानकडून एक टीप बीप घ्या, कारण की सलमान खान जेव्हा बोलायचं असतो तेव्हा नीट बोलतो, जेव्हा मस्ती करायची असेल तेव्हा नीट मस्ती करतो. कारण की तुम्ही थोडंफार सलमान खानची कॉपी करायला बघता, ते एक थोडंफार तो तडका दिसतोय. पण जेव्हा तुम्ही झापायचं असेल ना तेव्हा सलमान खान सारखंच झापा मित्र म्हणतो. तुम्ही शालीनचा सीझन आठवा, तुम्ही सिद्धार्थ शुक्लाचा सीझन आठवा, तुम्ही ह्या मागचा शिल्पा शिंदे किंवा मग आपला जो झालेला निकीचा सीझन तो आठवा, त्याच्यामध्ये त्यांनी कसं झापलेलं तुम्ही ते बघा. त्याच्यानंतर मग तेच वैभ्या म्हणला की मी माफी मागितली, मी माफी मागतो असं तसं. तो म्हणला रितेशनी जेव्हा सांगितलं की तुझ्यासमोर स्क्रीन आहे, मला काय बोलू नको, तुझ्यासमोर स्क्रीन आहे, तू माफी माग, तेव्हा त्या बिनलाजाने माफी मागितली. तोपर्यंत त्यांनी माफी नव्हती मागितली, तोंडातल्या तोंडात हसत होतं ते बिनलाजेचं. त्याच्यानंतर मग अरबाजला विचारलं, सगळ्यांना विचारलं की जर का आर्मी आहे, मध्ये बॉर्डर आहे, दोन आर्मी आहेत, जर का तुमच्या आर्मीमधला माणूस दुसऱ्या आर्मीमध्ये गेला आणि तो फुटला तर त्याला काय म्हणता येईल? तर बरीच जणं म्हणली, पॅडीला विचारलं, पॅडी जरा चकित झाला, पॅडीला वाटलं अरे हे काय. पॅडी म्हणला की फितूर. निखिलला विचारलं, निखिल पण म्हणला की लुझर. ह्याला विचारलं तो पण म्हणला लुझर. मग डी पीला विचारलं, डी पी म्हणला डी पी म्हणला गद्दार, मग हा म्हणला गद्दार. मग ह्याला विचारलं अरबाजला की अरबाज सांग गद्दार कोण, फितूर कोण, लुझर कोण सांग. मग अरबाजने नाव घेतलं वैभवचं, वैभ्याचं नाव घेतलं. वैभ्याला तिथं समजलं पाहिजे होतं की आपला दोस्त आहे ना तो दोस्त नाही आहे. रितेश भाऊंनी पण सांगितलं की तुमची दोस्ती कुठपर्यंत जाते ना हे मी पण बघतो, मी पण इथंच आहे, तुम्ही पण इथंच आहे, फक्त एवढं नको व्हायला वैभव तू बाहेर मला दिसशील, तू बाहेर जर का मला लगेच असं एक दोन आठवड्यात मला दिसणार आहे, मला असं तरी वाटते. त्याच्यानंतर मग अरबाजच्या याच्यावरती आले. अरबाजनी जी सूरजवरती ताकद लावली होती ना, की अरबाज बोलला होता मी ताकदच नाही लावली सर, मी काहीच नाही केलं, मी फक्त त्याला ब्लॉक करत होतो, हे करत होतो. अख्ख्या महाराष्ट्राने बघितलं, सगळ्यांनी बघितलं. निखिलला पण तेच म्हणले की निखिल तुम्ही घाबरला होता. निखिल म्हणले नाही मी काहीच नाही, मी हे नाही, मी ते नाही. मग अरबाजचा तिकडं मास दिसला, सूरजची तारीफ झाली. सूरजला म्हणले तू वाघ आहेस, तू एक नंबर केला. सूरजची तारीफ झाली तेव्हा एक नंबर वाटलं आपल्याला, एक नंबर वाटलं. मित्रांनो तुम्हाला पण एक नंबर वाटलं असेल तर खाली कमेंट करून सांगा तुमच्या फेवरेट कंटेस्टंटचं नाव, भलेही कोणी पण असून द्या, अरबाज फॅन असेल तरी पण तुम्ही कमेंट करून सांगा, आम्ही नक्की रिप्लाय देऊ तुमच्या कमेंटला. त्याच्यानंतर मग आपण पुढारीवरती आले. पुढारीला म्हणले की तू असिस्टंट झाला आहे, पुढारी होता, कार्यकर्ता होता, पण तू आता असिस्टंट बनून बसलेला, काय झालं काय तुला? हां. त्याच्यानंतर मग पॅडीची तारीफ केली, योगिताची तारीफ केली. त्याच्यानंतर मग आपला जो नवीन जे एक रूम एक इंट्रोड्यूस केलेली डेंजर झोनमधून, आता ती काय इंट्रोड्यूस केली काय माहिती, तिथं बसून पण सांगू शकता बाबा तेवढाच खर्च तुम्ही टास्कमध्ये करा. नवीन रूम काय त्याच रूममध्ये काहीतरी इकडचं तिकडं सामान काढतात, एक काहीतरी आणून ठेवतात आणि नाव बदलतात आणि तेच नवीन रूम त्याला नाव देतात. डी पीला म्हणाले की अरबाज वैभवला कसा नडला, आर अरबाज वैभवला कसा नडतोय तसंच तू नडत जा.
जसं तो आर्याला नडला ना तसं अरबाज वैभवला नडत जा, तोच दम तू तिकडं दाखवत जा. डी पी दादाचा पण गेम मला वाटतं की ह्या आठवड्यात अप होणार आहे. बघा तुम्ही कसा नडतो, त्याचा आवाज बघा कसा जातोय बघा. त्याला सूरजकडून नक्कीच त्याला पॉवर भेटली असेल. आणि एक रितेश दादांचा एक मला मुद्दा कळाला नाही की असं काय टीम बीने असं काय केलं की त्यांनी त्यांच्या खांद्यावरती बंदूक ठेवून त्यांनी चालवले, असं काय केलं? असं काहीच केलेलं नाही. तिथे आपली माणसं आहे, ती टीम बीवाले आपली माणसं आहे, त्या सूरजची माणसं आहे, तर ती त्याला समजवतात. आणि त्याला फक्त त्यांना असं वाटत होतं की त्यांनी एक हात बीत नाही उचलावा, ते फक्त एक खालच्या लेवलला जावं नाही, पण त्यां ते सपोर्ट करत होते ना, ते सपोर्ट करत होते. उलट ते सब सूरजला समजवतात, प्रत्येक गोष्ट समजवत असतात. तर मग मला नाही वाटत, तुम्हाला जर का वाटत असेल तर मित्रांनो तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. त्याच्यानंतर मग अभिजितला म्हणलं तू कसा आहे, तुझा पाय बी बरा आहे, मग त्याला म्हणलं कीप it up. त्याच्यानंतर मग उद्या भाऊ म्हणतात की धक्का बसणार आहे. आता काय धक्का बसणार आहे काय माहिती, पण मित्रांनो मला वाटते की ते जान्हवी आणि त्या निकीबद्दल, जान्हवी आणि निकी प्रत्येक गोष्टीवरती माना का हलवतात, तुमच्या काय लकवा लागलाय तुम्हाला, प्रत्येक गोष्टीवर हसतात काय? आणि त्या अरबाजला कसला माज आलाय तुला, माज कसला, तुझ्या ताकदीचा माज आहे का? हां ये बरं बाहेर ये, आमच्या एखाद्या पोरींसोबत खेळून दाखव बरं, आमच्या कोल्हापूरच्या मातीतल्या पोरींसोबत कुस्ती खेळून दाखव बरं, मग तुला समजन तो माज सगळा उतरन मग. तर मित्रांनो एवढा होता आपला रिव्ह्यू. तुम्ही नक्की तुमचं कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय वाटते. जय हिंद, जय महाराष्ट्र. उद्याचा भाग नक्कीच बघा बरं का मित्रांनो, आणि तो शॉर्ट जाऊन बघा मित्रांनो, शॉर्ट जर का आवडला नक्की जाऊन बघा.